फुलंब्री गावातील रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे अनोखी घटना घडली आहे छत्रपती संभाजीनगरच्या करावा लागत आहे या पार्श्वभूमीवर फुलंब्री गावातील सरपंच यांनी अनोखी पद्धत स्वीकारली सरपंच साबळे कपडे काढून सहन पाण्यात झोपून आंदोलन करत दिसले या आंदोलनाद्वारे नागरिकांनी थेट पंतप्रधानाकडे प्रश्न केला आहे की आपण बांगलादेश सारख्या देशांना मदत करत आहात पण आमच्या करातून वसूल केलेल्या रकमेला आमच्या गावासाठी मदत मिळेल का मंगेश साबळे हे मराठा आंदोलनासाठी अनेकदा चर्चेत राहिलेले आहेत आणि ग्रामीण भागातील विविध समस्या सोडवण्यासाठी सरकार विरुद्ध अनेक आंदोलन करत असतात या नव्या आंदोलनाद्वारे त्यांनी रस्त्याच्या बिकट स्थितीकडे प्रशासनाचे लक्ष वेधले आहे गावकऱ्यांच्या मते रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे वाहतूक शिक्षण आणि आरोग्य सेवा यांच्यासह रोजच्या जीवनावर परिणाम होत आहे जब नेपाल बर्बाद हो जाता है तो हमारे प्रधानमंत्री उसको मदद देते हैं बांग्लादेश बर्बाद हो जाता है तो प्रधानमंत्री उसको देते दे। म्यानमार बर्बाद हो जाता है तो देते मदत दे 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 दे। अरे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेबजी मागचा एक वर्ष झालं आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतला निधी नाही पंधरा वित्त आयोगाचा कॉन्ट्रॅक्टर भीक मार तुम्ही बाहेर देशामध्ये खैरात वाटू राहिले आता इथं महाराष्ट्राचं वातावरण नेपाळ बांगलादेश श्रीलंका म्यानमार सारखं व्हायला आलंय तुम्ही बाहेर सूटबूट घालून फिरायला लागले आणि बाहेर खैरात वाटू राहिले टॅक्स आमचा कर आमचा आणि मदत म्यानमारला मदत श्रीलंकेला मदत इकडं नेपाळला मदत चालली आमची इकडं बांगलादेशाला हा जो रस्ता आहे इथं मी झोपलो हा रस्ता दोन मुख्य गावाला बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे पहिलं गाव आहे बोरगाववरच माझी बांधकाम सभापतीच बोरगाव गाव आहे दुसरं गाव आहे घेवराई पायगा चार किलोमीटरचा रस्ता साहेब हा थोडं पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चार किलोमीटरचा हा रस्ता आहे पाचवी पासून तर बारावी पर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी या रस्त्यानं रोज ये जाय करता हे तीर्थक्षेत्राचे रस्ते हे तीर्थक्षेत्राचे रस्ते राजुरीश्वर गणपती यांचं मोरेश्वर गणपती मंदिर बोरगाव श्री संत विश्राम बाबा यांचं मंदिर गेवराई पायगा इथं आणि तीनशे साडेतीनशे पोर या रस्त्याने ये जाय करता आणि रस्त्यानं दर शंभर मीटरला असे डायवरे तुमले भाव आमच्या देशाची खैरात बाहेर देशाला वाटणाऱ्या लोक आमच्या रस्ते तुम्ही कधी चांगले करणार आहे आमच्या कॉन्ट्रॅक्टरला कधी तुम्ही कामाचे पैसे देणार आहे आमच्या ग्रामपंचायतचे कधी तुम्ही पंधरा वित्त आयोगाचे हप्ते देणार आहे देशात ही अवस्था असताना छप्पन इंचाची छाती फुगून तिकडे पैसे वाटायची खैरात वाटायची कामं तुम्ही आहे आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या जे बांधकाम विभागाचे अतुलजी चव्हाण साहेब आहे त्यांना निवेदन दिलं या तालुक्याचे आमदार अनुराधाताई चव्हाण आहे त्यांना निवेदन दिलं की बाबा हा रस्ता शेतकऱ्यांच्या पोरांसाठी शाळेत जाणाऱ्या गोरगरीब लेकरांसाठी गावखेड्यातली पोरं आहे गरीबाची पोरं आहे शिटीत शिकायला जाऊ शकत नाही ट्युशन लावू शकत नाही इथं बोरगाव जाऊन एक कॉलेज आहे पाच पाच पंचवीस खेड्यातली पोरं तिथं शिकायला जातात तो हा रस्ता आहे आणि त्या चार किलोमीटर जाण्यासाठी त्या इमोकल्या पावलांना चांगला रस्ता अवेलेबल करून देण्याऐवजी बाहेर बर्बाद झालेल्या देशाला आपला निधी वाटत फिरत आहे तुम्ही सरकार नको म्हणून अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे आणि आमदार अनुरागताई चव्हाण साहेब आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब खासदार या विभागाचे तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे एक वर्ष झाला जवळपास निवेदन देऊन आमदार साहेबाला आणि बांधकाम विभागाला त्यांनी दखल सुद्धा घेतली नाही पण तुम्ही लोक काय का म्हणता हे पोरग स्टंट करता म्हणता तुम्ही लोक काय का म्हणता हे फेमस होण्यासाठी असले नाटके करता म्हणता पण निवेदन दिल्यावर तुमच्या अधिकारी काम करून करत नाही महाराष्ट्र महाराष्ट्री फोर छत्रपति संभाजी नगर इथुन लक्ष्मण काबड़े इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी नागपुर का भव्य स्वरूप अनुभवी डॉक्टर्स से सज्जस्ट सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने महाजन मार्केट के पास टेम्पल बाजार रोड सीतावर्डी नागपुर